नमस्कार, मी खालिद मन्यार, प्रहार जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष सोलापूर. आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालय लातूर इथं निवेदन देण्यात आलं आहे अधिकाऱ्यांना की सोलापूर हैदराबाद जे येण्या जाण्याचे वाहन आपले सोलापुरात आपले चालक मालक वाहन संघटनाची बरीचशी तक्रारी होती की बाबा तिकडे चेकपोस्टवर महाराष्ट्र आपले महाराष्ट्र कर्नाटक महाराष्ट्र बॉर्डरवर गाड्या अडवून पैशाची मागणी करतात, अधिकारी अरेरावी करतात, झिरो कर्मचारी थांबवून धक्काबुक्की करतात, अशी बरीचशी तक्रारी संघटनेला प्राप्त झाली होते. त्या अनुषंगाने आम्ही लातूर इथं उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना भेटून संबंधित निवेदन दिलं आहे. बाबा संबंधित अधिकारी 16 तारखेला जे 15 तारखेला जे काही आपले पदाधिकाऱ्यांना धक्काबुक्की झाली होती त्या संदर्भात आम्ही अधिकाऱ्यांना सविस्तर माहिती दिली की बाबा जेणेकरून जे अधिकारी आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करा, अन्यथा प्रहार संघटनेच्या वतीने 15 दिवसात मोठ्या प्रमाणात चेकपोस्ट बंद करून आंदोलन करू. एकीकडे बघितलं तर तिकडे 300-600 रुपये मागणी करत जात आहेत. वाहन जर पेपर जर आपले व्यवस्थित पूर्ण केले नसून पण पेपर केले नसून ओव्हरलोड आहे, हे अमुक तमुक अशी भारी भानगडी दाखवून काट्यामध्ये फॉल्ट आहे, रात्री काटा केलं तर वजन बरोबर दाखवत आहे, सकाळी केलं तर वाढून दाखवत आहे, अशी बरीचशी तक्रारी अशी संघटना तर आली होती. तर आम्ही अधिकाऱ्यांना भेटून निवेदन देण्यात आलं आहे. त्यांनी आम्हाला 8 दिवसाची मुदत दिली, त्यांच्यावर तात्काळ आम्ही कारवाई करू. जे असेल अधिकारी दोषीवर आम्ही कारवाई करू. धन्यवाद.